वडिलार्जित मिळकत आहे आणि त्या वडिलार्जित मिळकतीमध्ये तीन चार भाऊ आहेत, आई वडील आहेत, बहिणी आहेत, यांचा हिस्सा आहे आणि त्यातला एक भाऊ जो आहे तो बाहेरगावी आहे. आणि जेव्हा मिळकतीचं वाटप करायचं असतं तर ते वाटप करीत असताना जे गावाकडं भाऊ होते त्यातल्या काही जणांनी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला, त्यामध्ये काही वादी झाले, काही प्रतिवादी झाले आणि जो परगावी भाऊ होता किंवा त्या भावाला काहीच माहीत न होऊ देता आपसामध्ये त्या वडिलार्जित जमिनीचे हिस्से करून घेतले की अमुक व्यक्तीला अमुक एवढा हिस्सा दिला, तमुक व्यक्तीला तमुक तेवढा, असं त्यांनी वाटप करून घेतलं आपसामध्ये आणि त्या एका भावाला जे आहे ते काहीच कळू दिलं नाही आणि न्यायालयामध्ये जाऊन त्यांनी वाटप करून घेतलं. अशा परिस्थितीमध्ये न्यायालयामधून वाटप झालं, वाटपाप्रमाणे उतारे तयार झाले, सातबाराचे घरजागेच्या उतार्यावर वाटपाप्रमाणे नावे लागली आणि बऱ्याच दिवसांनी समजा त्या भावाला कळलं की जो त्यामध्ये पक्षकार नव्हता, जो परगावी राहत होता आणि त्याच्या असं लक्षात आलं की मिळकतीचं जे आहे ते वाटप झालं गेलेलं आहे, मला हिस्सा दिला गेलेला नाही आणि मला याची काहीच माहिती न होऊ देता त्यांनी इतर जे सहहिस्सेदार आहेत त्या मिळकतीचे त्यांनी सर्वांनी जे आहे ते जाऊन माननीय न्यायालयामध्ये एखादा वाटपाचा आदेश घेतलेला आहे. अशा वेळी जो भाऊ परगावी असेल किंवा जो भाऊ त्या वाटपामध्ये समाविष्ट नसेल तर त्या भावाला जो न्यायालयातून आदेश झालेला आहे तो रद्द ठरवून मागता येईल का? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, तो जो हुकुमनामा झालेला आहे तर तो हुकुमनामा त्या भावावर बंधनकारक आहे का की जो त्या केसमध्ये पक्षकार नाही? या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आपण कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलत आहोत. तर मित्रांनो, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय आहे एकोणीसशे सत्त्याण्णव सालचा, एकोणीसशे सत्त्याण्णव सुप्रीम कोर्ट दोनशे सत्त्याऐंशी पान नंबर आहे. केसचं जे नाव आहे ते आहे शेरसिंग व इतर विरुद्ध गामोदर सिंग, शेरसिंग व इतर विरुद्ध गामोदर सिंग असं या केसचं नाव आहे. सिव्हिल अपील नंबर आहे सोळा नऊशे पासष्ट एकोणीसशे शहाण्णव आणि निकालाची तारीख आहे तेरा बारा शहाण्णव. तर या केसमध्ये ही हीच सिच्युएशन निर्माण झालेली होती की वडिलार्जित मिळकतीपैकी जो एक सहहिस्सेदार आहे तर त्याला समाविष्ट न करता माननीय न्यायालयामध्ये इतर सहहिस्सेदारांनी जाऊन एक दावा जो आहे तो दाखल केलेला होता आणि त्या दाव्यामध्ये हुकुमनामा मिळवून त्या मिळकतीचं आपसात परस्पर वाटप करून घेतलेलं होतं. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की Hindu law ancestral property held by Hindu joint family, it assumes that character of a coparcenary. Every member of family would be entitled by birth to a share It fine it finding by the court below that property belonging to the joint family property, respondent was entitled to share by virtue of his birth as well justified previous decree. म्हणजे जो पूर्वीचा हुकुमनामा होता, हे महत्त्वाचं आहे या व्हिडिओमध्ये की previous decree obtained by the appellant, म्हणजे जे अपेलंट होते त्यांनी जे आधीचा हुकुमनामा मिळवलेला होता, to which the respondent was not party आणि was not party was tainted by fraud and not binding on the respondent, असं याच्या पॅराग्राफ नंबर चार आणि पाचमध्ये या सर्वोच्च न्यायालयाच्या म्हटलेलं आहे. म्हणजे या पॅराग्राफवरून असं दिसून येत आहे की एखादा हुकुमनामा जर परस्पर घेतलेला असेल, एखादा हुकुमनामा जर फसवणूक करून घेतलेला असेल आणि त्या एका सहहिस्सेदाराला जर का हिस्साच दिलेला नसेल तर तो हुकुमनामा हा जी व्यक्ती त्या केसमध्ये पक्षकार नाही त्याच्यावर बंधनकारक हो कारक होऊ शकत नाही आणि तो हुकुमनामा माझ्यावर बंधनकारक नाही झालेला, कारण मी त्यामध्ये पक्षकार नव्हतो असे म्हणून आपण न्यायालयामध्ये तो हुकुमनामा रद्द ठरवून मिळण्यासाठीचा दावासुद्धा करू शकतो. आणि जर आपला सेटल्ड जर हिस्सा असेल तर तो हिस्सा आपण वाटपाद्वारे मागूसुद्धा शकतो, जरी त्यांनी आपसामध्ये वाटप करून घेतलेला असेल आणि त्या वाटपामध्ये जर का आपण पक्षकार नसाल तर तो हुकुमनामा आपल्यावर बंधनकारक होऊ शकत नाही. असा हा तेरा बारा शहाण्णवचा न्यायनिर्णय आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा, शेरसिंग व इतर विरुद्ध Gamodar Singh, G A M D double O R, Gamdor Gamdor Singh असं केसचं नाव आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर माहिती आवडलेली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्या सबस्क्राईबमुळं, लाईकमुळं आणि शेअरमुळं आमचा उत्साह वाढतो. आणि व्हिडिओच्या खाली जर आपल्याला एक कलरफुल जर हाईप नावाचं बटन येत असेल तर त्यालाही जरूर क्लिक करा, कारण आपण हाईप हे क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि शेअरसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.